बघा, नाणी व नोटा बावीसावं प्रकरण आहे. नाणी व नोटा. तर सगळ्यांना माहिती आहे की दहा पाच पासून एक रुपयाची पण नोट असते की नाही? एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये
मॅडम, एक रुपयाचे नाही.
नोटा पण असतात. दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये आणि त्याच्यानंतर डायरेक्ट पाचशे रुपयाची नोट असते, है की नाही? आणि नाणी कुठली कुठली असतात? आधीच्या काळात होती बघा पंचवीस पैसे, पन्नास पैसे, आहे की नाही? आधी होती दहा पैसे, वीस पैसे, पण आता ती नाणी प्रचलित नाहीयेत. मग आता तुम्ही जी नाणी वापरताय ती कुठली कुठली आहेत? एक रुपया, दोन रुपये, त्यानंतर पाच, किती रुपये?
एक रुपये, दोन रुपये, पाच.
पाच रुपयाचं नाणं आहे, दहा रुपयाचं नाणं आहे, वीस रुपयाचं पण नाणं आले बघा आता नवीन नवीन, आहे की नाही?
दहा. हो हो.
तर मग काय, आता मी जर तुम्हाला म्हटलं की मला शंभर रुपये मी समर्थला दिले आणि मला समर्थ तू सुट्टे पैसे दे, तर त्यांना सुट्टे पैशासाठी मला कुठली कुठली नाणी तू देऊ शकतोस? शंभर रुपये मी तुला नोट दिली आणि तुम्ही तू मला सुट्टे द्यायचे, तर तू काय काय देऊ शकतोस मला? मला सुट्टे करून घ्या.
वीसच्या पाच नोटा.
वीसच्या पाच नोटा देऊ शकतो, करेक्ट आहे. शौर्य तू आता वीसच्या सोडून दे, दुसरं सांग.
दहाच्या दहा नोटा.
दहाच्या दहा नोटा, करेक्ट आहे, म्हणजे सुट्टे झाले शंभरचे. अजून कोण सांगते? हा सांग कतले.
पाचच्या वीस.
पाचच्या वीस, बरोबर आहे.
वीस.
अजून कोण सांगतंय? हा सांग. हम्म
वीसच्या पाच नोटा.
झालं ना, त्यांनी सांगितलं ना. एक रुपयाची शंभर नाणी दिली, एक रुपयाची शंभर नाणी दिली तरी पण सुट्टे पैसे झाले, बरोबर का?
पन्नासच्या दोन नोटा.
पाच रुपयाच्या किती नोटा द्यायला पाहिजेत किंवा पाच रुपयाचे किती नाणी द्यायला पाहिजे शंभर रुपये होण्यासाठी?
वीस. वीस.
सगळ्यांना माहिती आहे, सुट्टे पैसे आपण असं करू शकतो. किंवा आता मी सुट्टे पैसे दिले, दहा दहाच्या दहा नोटा समर्थला दिले आणि मला बंदे करायचे. बंदे म्हणजे जास्तीची रक्कम, मोठी रक्कम मला माझ्याकडे पाहिजे, तर मग काय करेल समर्थ मला?
शंभर.
मी म्हंटल त्याला ह्या दहा दहाच्या दहा नोटा घे आणि मला बंदे दे शंभरचे, तर तो काय करेल?
शंभर.
शंभरची नोट. म्हणजे बंदे म्हणजे हाताची घडी घाला, ताड बसा रे. दरवेळेस शिकवताना मी सांगते की सरळ बसा जावा, खालीच बघत राहता तुम्ही, तुम्हाला समजत नाही मग, समजला? तर हे साधं कॉमन आहे, सुट्टे पैसे आपण करायचे, बंदे पैसे आपण करू शकतो. तर ह्याच्यामधले आपण डायरेक्ट काय करूया, या धड्यातले आपण नमुना प्रश्न घेऊया. तर नमुना प्रश्न पहिला आहे तो वाचा. नवनीतच्या गाईड मधला पहिला प्रश्न, पान नंबर दोनशे एकोणतीस. पाच रुपये, दहा रुपये आणि वीस रुपये.
पाच, दहा रुपये, वीस रुपये या मूल्याचा प्रत्येकी समान.
काय म्हटले बघा, पाच रुपये, दहा रुपये आणि वीस रुपये.
या मूल्यांच्या प्रत्येकी किती समान नोटा एकत्र केल्या म्हणजे रुपये सातशे पस्तीस होतील? किती?
सातशे पस्तीस.
मग आता तुम्हाला हे काढायला लावलंय आणि खाली पर्याय दिले त्रेसष्ट रुपये, एकवीस रुपये, बेचाळीस रुपये आणि दोनशे दहा रुपये. तर काय करायचं बाळांनो, सोपं सांगते, समोर लक्ष द्या. तुम्हाला काय फक्त सुट्टे पैसे आणि बंदे पैसे ह्याच्यावर प्रश्न विचारत नाही, असे प्रश्न विचारतात स्कॉलरशिपला. मग काय करायचं, पाच अधिक दहा अधिक वीस, जेवढ्या नोटा दिल्यात ना त्या सगळ्यांची बेरीज करायची. किती झाले मग?
पस्तीस.
पस्तीस. आणि आपल्याला किती रुपये करायचे ठरवले त्यांनी?
सातशे
ह्या नोटा एकत्र केल्यावर सातशे पस्तीस रुपये होण्यासाठी किती समान नोटा केल्यावर सातशे पस्तीस रुपये होतील? तर काय करायचं, सातशे पस्तीस भागिले पस्तीस करायचं. हे पस्तीस कशावरून घेतले आपण?
पाच.
ह्या सगळ्यांची बेरीज केली ना आता, त्याच्यावर किती आले श्रेया?
पस्तीस.
मग पस्तीस भागिले किती काढायचे?
सातशे पस्तीस.
त्यांचा भागाकार करायचा. मग पस्तीस दुने सत्तर, पाडापाठ पाहिजे पस्तीसचा. पस्तीस दुने सत्तर, त्र्याहत्तर मधून सत्तर गेले तीन, वरचा पाच खाली, पस्तीस एक
पस्तीस.
मला सांगा बाळांनो उत्तर किती आलं रे?
एकवीस.
पर्याय वाचा. त्रेसष्ट, एकवीस, बेचाळीस, दोनशे दहा. मग कुठला पर्याय बरोबर आहे?
वीस.
एकवीस हे उत्तर बरोबर आहे. एकवीस हे उत्तर कुठल्या पर्यायात आहे? म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर. कसा प्रश्न विचारला नाणी व नोटावर? फिरवून प्रश्न विचारला. मग त्यावेळेला टेक्निक लक्षात ठेवायची, जेवढ्या नोटा दिल्यात ना त्या नोटांची बेरीज करायची आणि किती रक्कम काढायला लावली त्या सातशे पस्तीस ला ह्या बेरजेने भागायचं.
सातशे पस्तीस.
समजलं? घ्या लिहून.